मी दत्तात्रय रंगनाथ कळमणकर, वय वर्ष 71, राहणार मॉडेल कॉलनी, जुळे, सोलापूर. गेली 2 ते अडीच वर्षापासून मला मणक्याच्या खाली खुब्याचा त्रास होत होता आणि मग त्याच्यानंतर मी काही डॉक्टरांनी सांगितलं MRI scan वगैरे करून घेतला. MRI scan वगैरे केल्यानंतर त्याच्यामध्ये ती पाठीच्या कण्याची गादी सरकल्याचं त्यांनी सांगितलं आणि याच्यासाठी तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. परंतु ऑपरेशन करण्याची मानसिकता माझ्यामध्ये नव्हती, म्हणून म्हणजे पेपरमध्ये आलेल्या जाहिरातीप्रमाणे मी Dr Neha Singh Roda यांच्याकडे आलो आणि त्यांनी माझी तपासणी केली. तपासणी केली असता त्यांनी मला सांगितलं की विदाऊट एनी ऑपरेशन आम्ही हिलिंग ह्याच्याप्रमाणे तुमचं हे करू शकतो. गेले जवळजवळ मला वाटतं 25 दिवस झाले मी ट्रीटमेंट घेतली. आता उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि आता मला बरं वाटते. पहिल्यांदा मी माझे झोपेतून उठल्यानंतर दोन्ही पायावर उभा राहू पण शकत नव्हतो आणि मला असं वाटायचं की मी पडतोय का काय, पण आता नंतर आता जसे हे ट्रीटमेंट झाली त्याप्रमाणे मग मला सगळं बरं वाटतंय. आणि म्हणजे मी खरंच म्हणजे म्हणजे नेहा सिंग, डॉक्टर नेहा सिंग रोडा, परत विनोद रोडा आणि यांच्या स्टाफचं मी आभार मानतो आणि ट्रीटमेंट व्यवस्थित झालेली आहे.